श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे दीप अमावस्या. तर दीप अमावस्येची मांडणी कशी करायची, कसे दिवे लावायचे, किती बनवायचे, तर हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर या व्हिडिओद्वारे तुम्हाला ही माहिती सांगणार आहे. तर चला मग, आपल्या घरामध्ये पितळेचे दिवे, सर्व प्रकारचे दिवे, लहान मोठे, समया, छोटे दिवे हे सर्व घ्यायचे आहे. ते नीट स्वच्छ साफ करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गणपती लागणार आहे, सुपारीचा गणपती लागणार आहे, फुलं लागणार आहे, 2 पाळणे लागणार आहे, दुर्वा लागणार आहे, पंचामृत लागणार आहे. पंचामृतमध्ये आपण शहद टाकणार आहोत. त्यानंतर गंगाजल, गोमूत्र, त्यानंतर बेल, झेंडूची फुलं लागणार आहे आणि कणकीचे दिवे लागणार आहे आपल्याला 6. आणि त्यानंतर सर्व साहित्य मी इथे घेतलेलं आहे, फुलं वगैरे सर्व, हार वगैरे. तर सर्वात आधी इथे चौरंग मांडून घेतलेला आहे. चौरंगावर एक कपडा टाकायचा आहे आपल्याला, कोणत्या पण कलरचा चालतो, तुमच्याकडे जो कलर असेल त्या कलरचा तुम्ही टाकू शकता. तर सर्वात आधी आपल्याला तिथे तांदूळाने स्वस्तिक काढायचं आहे. तर मी सर्वात आधी मी तिथे महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे. जी दिवाळीची महालक्ष्मी असते तिची स्थापना केलेली आहे, कारण की लक्ष्मीची स्थापना केल्यावरच आपल्याला हे दीप प्रज्वलित करायचे आहे आणि दीप म्हणजे दिव्यांची पूजा करायची आहे. तर ती नीटपणे स्वच्छ करून घ्यायची आहे, तिला कुंकू वगैरे वाहायचं आहे. तर सर्वात आधी मी स्वस्तिक बनवलेलं आहे तांदूळाचे, म्हणजे जिथे आपल्याला दिव्यांची पूजा करायची आहे तिथे तांदूळाचे स्वस्तिक काढायचे आहे आपल्याला. प्रत्येक ठिकाणी तांदूळ मांडायचे आणि त्याची स्वस्तिक तयार करायचं. जिथे जिथे तुम्हाला दिवा ठेवायचा आहे तिथे प्रत्येक ठिकाणी तुम्हाला स्वस्तिक बनवायचं आहे. तर तांदूळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, त्यामुळे आपण सर्वात आधी तांदूळाची स्वस्तिक काढून तिथे लक्ष्मी म्हणजे तांदूळ म्हणजे लक्ष्मी आहे, तर आधी तुम्ही तांदूळाची स्थापना करून त्याच्यावरती आपल्याला दिवे ठेवायचे आहे, दिव्यांची पूजा करायची आहे. तर म्हणून सर्वात आधी आपण कोणतीही म्हणजे देवांची पूजा करत असतो तिथे तांदूळ अवश्य टाकायचे आहे. तुम्हाला प्रत्येक तांदूळाचे स्वस्तिक काढायचे आहे, कारण की स्वस्तिक हे महालक्ष्मीचंच प्रतीक आहे. दिवाळीची जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा पण आपण स्वस्तिक काढूनच आपण त्याच्यावर महालक्ष्मीची स्थापना करतो. म्हणजे महालक्ष्मी ही आपली दिवाळीची लक्ष्मी असल्यामुळं आपण अमावस्येच्या दिवशी आपण दिवाळीचीही पूजा करत असतो, म्हणून महालक्ष्मीची पूजा नक्की करा, आवर्जून करा. तर अशा प्रकारे मी स्वस्तिक ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावर प्रत्येक दिवे ठेवायचे आहे आपल्याला. तर सर्वात आधी समया ठेवून घेतलेल्या आहे मी मोठ्या, त्या छानपणे नीटपणे स्वच्छ करून घेतलेल्या आहे, पितांबरीने घासल्या आहेत त्या. त्यानंतर मी मोठा दिवा ठेवला आहे, त्यानंतर छोट्या प्रकारचे 2 दिवे ठेवलेले आहे आणि तिथे अजून थोडे तांदूळानं स्वस्तिक काढून तिथे मला छोटा अजून दिवा एक ठेवायचा आहे.
तर मी कणकीचे पण 5-6 दिवे बनवले आहे कणकीचे, ते पण त्याची पण तुम्हाला तिथे पूजा करायची आहे. तर ते पण नीटपणे छान मस्त गुळात शिजवून घेतलेलं आहे. तो कणकेच्या दिवेचा पण मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार होती, पण तो माझ्याच्याने शक्य झाला नाही, त्यामुळे मी पूजाच दाखवत आहे. तर मी 6 दिवे बनवलेले आहेत इथे. ते तुम्हाला तूप टाकून पण तुम्हाला हे दिवे पेटवू शकता किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तेल टाकून पण हे दिवे प्रज्वलित करू शकता. तर मी इथे तेलाचाच वापर केलेला आहे. तर तेल टाकून मी इथे वाती वगैरे टाकून घेतलेले आहे, घालवून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक दिव्यांमध्ये वाती टाकून घेतलेले आहे. तर त्यानंतर मी पंचामृतने गणपतीचा अभिषेक करणार आहे. पंचामृतमध्ये आपल्याला काय काय लागणार आहे, दूध लागणार आहे, शहद लागणार आहे, साखर लागणार आहे, गोमूत्र लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. तर याने मी सर्व अभिषेक करून घेतलेला आहे गणपतीचा छान प्रकारे. अभिषेक झाल्यानंतर मी इथे 2 पानं घेतलेले आहे, खायच्या पानं, विड्याचे पानं म्हणजे खायच्या पानांचे पानं हे रिद्धिसिद्धीचं प्रतीक असल्यामुळं आपल्याला हे याची गणपतीची स्थापना आपल्याला पानावरतीच करायची आहे. तर त्याआधी पण मी स्वास्तिक काढून घेतलेलं आहे, तिथे पानं ठेवलेले आहे, त्या पानावरती एक पितळेचा गणपती ठेवलेला आहे. त्यानंतर सुपारीचा गणपती मांडणार आहे. एक रुपयाचा शिक्का ठेवायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला सुपारीचा गणपती मांडायचा आहे त्याच्यावरती. तर अशा प्रकारेच तुम्ही पण ही पूजा करा. आणि त्यानंतर मी इथे हळद कुंकू वाहिलेला आहे गणपतीला आणि अष्टगंधसुद्धा वाहिलेला आहे, हळद कुंकू अक्षदासुद्धा वाहिलेले आहेत. तर आपल्याला सुपारीची पण गणपतीची पूजा अशीच करायची आहे. तर अशा प्रकारे मी इथे वाढून घेतलेला आहे. त्यानंतर मला दिव्याची पूजा करायची आहे, तर मी दिव्याची पण पूजा तशाच प्रकारे केलेली आहे, हळद कुंकू. तर अशीच प्रकारे तुम्ही पण पूजा करा, हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून, अष्टगंध लावून तुम्हाला अक्षत कुंकू व्हायचे आहे. प्रत्येक दिव्यांना तुम्हाला अशाच प्रकारे 5-5 ओटे लावायचे आहे, हळद कुंकू अक्षदा वगैरे वाहून. दिवा हे आपल्या घरचा अंधकार दूर करणारा एक असा दिवा आहे, त्याच्यामुळं तुम्हाला वर्षभर त्याचा प्रकाश मिळतो. त्यामुळे आज दीप अमावस्या असल्यामुळं हे दिव्यांची आपल्याला आवर्जून पूजा करायची आहे, कारण दिव्यामुळंच आपल्या घरात लक्ष्मीचा वास होतो, लक्ष्मी प्राप्त होते, धनधान्याने बरकत येते. त्यामुळे आपल्याला ही दिवाळीलासुद्धा दिव्याचं फार महत्त्व दिलेलं आहे. म्हणून हे दीप अमावस्या आहे, त्यामुळं आपल्याला ही दिव्याची पूजा करायची आहे.
तर जेव्हा आपल्या घरामध्ये अंधार होतो तेव्हा आपल्याला दिवाच आपल्याला प्रकाशित करतो आणि आपल्या जीवनातला अंधकार दूर करतो. त्यामुळे दिवा हा आपल्या जीवनातला फार महत्त्वाचा एक म्हणजे एक वस्तू आहे. तर तुम्ही अशी दीप अमावस्येला अशाच प्रकारे तुम्ही पूजा करा. इथं फुलं पण सुद्धा वाहिलेली आहेत मी. तर आषाढ अमावस्येचं म्हणजे श्रावण महिन्यातली ही अमावस्या असल्यामुळं मी इथे दुर्वा पण वाहिलेला आहे. म्हणजे प्रत्येक समयाला दुर्वा पण वाहिलेला आहे. छोटी मोठी असो, लहान दिवे वगैरे सर्वांना मी इथे दुर्वा अर्पित केलेला आहे. कारण की श्रावणातली असल्यामुळं आपल्याला इथे दुर्वा पण अर्पित करायचा आहे. तर त्यानंतर आगाळा पण तुम्हाला लागणार आहे. आगाळा हे म्हणजे आपण हरतालिकाला आगाळा वाहतो. म्हणजे जेव्हा आपल्याला हरतालिकेची पूजा करायची असते, महादेवाची पिंड वगैरे तयार करून, तर आपण त्याला पण आपण आघाडा वाहत असतो शिवलिंगावरती पण. आणि हे श्रावणातली अमावस्या असल्यामुळे आपल्याला इथे म्हणजे दिव्याला आपल्याला आघाडासुद्धा वाहायचा आहे. तर इथे मी आघाडा पण वाहिलेला आहे. तर या आघाड्यामुळे आपल्याला म्हणजे सर्व म्हणजे इच्छा आपल्याला प्राप्त होतात की आपण कुठलीही सेवा कमी केलेली नाही. अशा प्रकारे ही सेवा केल्यामुळे तुम्हाला तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर इथे हारसुद्धा वाहिलेला आहे. त्यानंतर मी इथे महालक्ष्मीची पूजासुद्धा केलेली आहे. एक तिला गुलाबाचं फूल वाहिलेलं आहे आणि तिची पूजा केलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला ती प्रज्वलित करायची आहे. तर प्रत्येक दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे इथे. तर बघा माझी पूजा किती सुंदर प्रकारे होत आहे. मला तर इतका आनंद झाला की म्हणजे माझे पिरियडचे दिवस जवळ आलेले होते, पण देवीने माझी मनोकामना ऐकून घेतली. मी म्हटलं की देवींना की माझी एवढी सेवा पूर्ण झाल्यावरती मला पिरियड्स आले तर चालेल, पण देवीने माझं ऐकलं, माझी ही सेवा करून घेतली आणि आज मला ही सेवा करण्याचा
तर अशा प्रकारे मला ही सेवा करण्याचा मौका मिळाला, प्रयत्न मिळाला आणि अशा प्रकारे मी ही देवींची सेवा करून घेतलेली आहे. तर ही माझी पूजा तुम्हाला कशी वाटली तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि ही दीप अमावस्या असल्यामुळं अशा प्रकारे तुम्ही पूजा करा, छान प्रकारे फुलं वाहा, तिथे डेकोरेशन करा.
आणि हा आज अमावस्येचा दिवस असल्यामुळं ही सेवा तुम्हाला आजच अमावस्येला करायची आहे. आणि एक गोष्ट सांगते की मला ही व्हिडिओ बनवायला जरा उशीर झालेला आहे, कारण की अमावस्येच्या दिवशीच ही पूजा करायची म्हणून याच दिवशी मला ही पूजा करायची होती. आधी मी व्हिडिओ बनवू शकले नाही, त्यामुळे मी क्षमा मागते. तर मी अमावस्येच्या दिवशी हा व्हिडिओ बनवला, त्यामुळे मला थोडासा व्हिडिओ बनवायला उशीर झाला. तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करजा. आणि बघा, अशा प्रकारे तुम्ही ही पूजा करून घ्या. आणि दीप अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या असल्यामुळं याचं खूप काही लाभ तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या जीवनातला सर्व अंधकार दूर होणार आहे आणि सकारात्मक ऊर्जेचा वास होणार आहे आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करतील देवी. आणि मी ईश्वरचरणी ही प्रार्थना करेल की सगळ्यांना म्हणजे या अशा प्रकारे तुम्ही सर्वांनी पूजा केल्या असेल तर सर्वांना तुमच्या सर्वांच्या इच्छा पूर्ण करो. आणि सगळे दिवे मी इथे प्रज्वलित करून घेतलेले आहे, कणकीचे सुद्धा प्रज्वलित केलेले आहे. आणि तुम्ही पण अशा प्रकारे तुम्ही सगळे दिवे बनवा. कणकीचे दिवे हे गुळात आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. आपल्याला हे दिवे कणकीचे बनवायचे आहे. आणि तुम्हाला म्हणजे कोणाला 21 बनवायचे असेल, 11 बनवायचे असेल, 6 बनवायचे असेल, 7 बनवायचे असेल, 9 बनवायचे असेल, तुम्हाला जे योग्य वाटेल तुम्ही तितके दिवे बनवू शकता. कारण की आज दीप अमावस्या असल्यामुळे तुम्ही जितके दिव्यांची पूजा केली तुम्हाला त्याचा फल प्राप्त होणार आहे. तर आवर्जून एक गोष्ट अशी सांगते की पितरांसाठी ही अमावस्या फार महत्त्वाची आहे, त्यामुळे पितरांचा फार तुम्हाला आशीर्वाद लागणार आहे इथे. तर पितरांसाठी पण तुम्ही एक स्पेशल दिवा बनवा, तो पण गुळामध्ये शिजवलेला असावा आणि सर्वात मोठा तुम्हाला तो दिवा बनवायचा आहे आणि त्याचा दक्षिण दिशेला ठेवून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. आणि सगळ्या घरामधून तुम्हाला तो फिरून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो तुपाचा तुम्हाला लावायचा आहे तो दिवा. तर त्यामुळे असं होणार आहे की पितरांची सर्वात जास्त पुण्य प्राप्त होणार आहे आणि पितरांची तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे आणि तुमच्या घरामध्ये कुठलीही कमी राहणार नाही, कारण की पितरांचा आशीर्वाद सर्वात जास्त आपल्याला महत्त्वाचा आहे. त्यांच्या आशीर्वादाशिवाय आपल्याला कुठलीही गोष्ट योग्य नाही. तर हे बघा, असं मी इथे पाया वगैरे पडून घेतलेला आहे, सगळा आशीर्वाद देवींचा प्राप्त केलेला आहे. तुम्ही आता माझी पूजा संपन्न इथे झालेली आहे. मी धूप दीप अगरबत्ती लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे ही पूजा माझी समाप्त इथे झालेली आहे. तर
तुम्ही पण अशा प्रकारे ही पूजा करा. आणि त्यानंतर मी इथे प्रसादासाठी लाह्या ठेवलेल्या आहेत. तर लाया, कुरमुरे तुम्हाला जे योग्य वाटेल तिथे तुम्ही प्रसादासाठी तुम्ही ठेवू शकता, पण लाह्या ही सर्वात महत्त्वाच्या आहे. आता नागपंचमीसुद्धा आलेली आहे, तर तुम्ही तिथे लाह्यांचाच प्रसाद ठेवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे माझी ही पूजा संपन्न झाली आहे. बघा, तुम्हाला ही माझी पूजा कशी वाटली तर मग मला नक्की कळवा. तर बघा, हा अशा प्रकारे माझा व्हिडिओ झालेला आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.